नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. एखाद्याला जर पेमेंट करायची असेल तर तुम्ही cash देत असाल किंवा UPI use करत असाल किंवा qr code scan करत असाल किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड वापरत असाल, पण जर तुम्हाला कोणी सांगितलं की आता तुम्ही फक्त स्माईल करून पेमेंट करू शकता तर विश्वास बसत नाहीये ना? पण हे खरं आहे. आता तुम्हाला तुमचं स्माईल किती मौल्यवान आहे हे कळणार आहे, कारण स्माईल पे नावाची एक facial recognition payment system सुरू होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच सिस्टीमबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच इंटरेस्टिंग माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. या सिस्टीममध्ये कस्टमर्सना दुकानदाराकडे असलेल्या कॅमेरा किंवा स्कॅनर समोर उभं राहून स्माईल करायचे आणि मग तुम्ही पेमेंट करू शकता. या सिस्टीममध्ये ग्राहकांना मोबाईल किंवा UPI किंवा क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड वापरण्याची गरज नाही. यात आधार नंबरशी लिंक करून पैशाचा व्यवहार करण्यासाठी बायोमेट्रिक डेटा वापरला जातो. या सिस्टीमबद्दल एक महत्त्वाची माहिती सांगितली जाते, ती म्हणजे अशी की UIDAI कडून तुम्हाला एक सेफ आणि secured facial recognition payment system वापरता येणार आहे. आता तुम्हाला cash काउंटरवर लागणाऱ्या लांब रांगांपासून दिलासा मिळणार आहे. पेमेंट करण्यासाठी जर स्माईल पे वापरायचे असेल तर बिलिंग करताना तुम्ही स्माईल पे हे ऑप्शन निवडा आणि मग दुकानात किंवा डिपार्टमेंटल स्टोअर किंवा मॉलमध्ये कुठेही स्कॅनरच्या समोर उभं राहून स्माईल करा. मग तुमचा चेहरा स्कॅन केला जाईल आणि मग तुमचे डिटेल्स बायोमेट्रिक डेटाशी मॅच केले जातील. एकदा व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्या अकाउंटमधनं पैसे डिडक्ट होतील आणि दुकानदाराच्या किंवा जो कोण business ओनर आहे त्याच्या अकाउंटमध्ये पैसे ऍड होतील. आणि एकदा पेमेंट कन्फर्म झाल्यानंतर दोघांच्याही, तुमच्या आणि business ओनरच्या मोबाईलवर SMS notification पाठवलं जाईल. आहे की नाही इंटरेस्टिंग? ही सिस्टम मला तरी खूप इनोव्हेटिव्ह वाटली, पण मनात एक प्रश्न आला की जर एखाद्याला किडनॅप केलं आणि स्कॅनर किंवा कॅमेरा समोर स्माईल करायला लावलं तर? असेच काही लूप होल्स तुम्हाला जर सुचत असले तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.